घेणाऱ्याच्या अपेक्षेपेक्षा देणाऱ्याची ऐपत नेहमीच कमी असते. तारुण्य, सौंदर्य, दारिद्र्य पहिली दोन वरदानं तर तिसरा शाप. तोही एवढा जबरदस्त की पहिली दोन वरदानं पोकळ ठरावीत, तापदायक व्हावीत. जे जे फुकट मिळेल ते ते मनसोक्त आडवा हात मारून कसं लुटता येईल ह्यातच प्रत्येक जीव मग्न आहे. हसण्यासाठी जन्म आपुला ह्या ओळी गुणगुणणारे फार दुर्मिळ. 90% माणसं फसवण्यासाठी जन्म आपुला ह्या ओळी म्हणत यात्रा संपवतात. रेशमाचा किडा स्वतःभोवती कोश निर्माण करतो आणि आपण स्वतःच त्यात अडकतो. माणसाचंही अगदी तसंच आहे. खरंय, काही गोष्टी आपल्या हातात नसतातच, तरीही आपल्याला त्याचे स्वागतच करावे लागते.